Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीसच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत आणि police bharti दोन हजार पंचवीस कोणत्या महिन्यात होणार आहे ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून कळणार आहे. आणि ऑफिशियली नोटिफिकेशन आलेलं आहे, त्या नोटिफिकेशनमध्येच जी माहिती दिलेली आहे ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन अशी माहिती तुम्हाला कळणार आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त तीनशे रुपयामध्ये आंतरगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण तीन विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. आणि मागच्या प- पोलीस भरतीमध्ये यातले प्रश्न जशास तसे, म्हणजे जे शिकवलेले आहे तसेच प्रश्न परीक्षेला आलेले होते. तर या ठिकाणी पहा, राज्य राखीव पोलीस बल, महाराष्ट्र राज्य, मुंबई, विषय police bharti दोन हजार पंचवीस. काय म्हटलेलं आहे त्यांनी? उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की माहे ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपायांच्या रिक्त पदांकरिता भरती प्रस्तावित करण्यात आली आहे. म्हणजे राज्य राखीव पोलीस बलाची परी जी भरती आहे ती कधी होणार आहे? तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. सदर भरतीच्या पूर्वतयारीकरिता काही बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने समादेशक यांना कळविण्यात येते की त्यांनी खालील नमूद बाबींची पूर्तता करावी. त्याच्यामध्ये पहिली बाब आहे, आस्थापनेवरील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ची सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करून त्याबाबतचा पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करावा. आस्थापनेवरील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांच्या मंजूर, हजर व रिक्त पदांबाबतची सद्यस्थितीदर्शक माहिती या कार्यालयात सादर करावी. दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत आस्थापनेवरून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अंमलदारांची यादी या कार्यालयात सादर करावी. तरी उपरोक्त नमूद मुद्द्यांची माहिती दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत, म्हणजे आजच, या कार्यालयामध्ये हा ईमेल दिलेला आहे, या ईमेलवर सादर करावी ही विनंती. कार्या कार्यालय अधीक्षक, अप्पर पोलीस महासंचालक, राज्य राखीव पोलीस बल, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकरिता. तर अशा पद्धतीनं राज्य राखीव पोलीस बलाची जी भरती आहे ती कधी होणार आहे? तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. तर ही एक आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि तुम्हाला परीक्षा कधी होणार आहे किंवा भरती कधी होणार आहे ती सुद्धा माहिती समजलेली आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.